जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, येत्या सोळा मार्चला कासेगाव येथे भव्य दिव्य जयंत केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, त्या जयंत केसरी मैदानामध्ये अनेक रती महारथी येणार आहेत. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमा यांचा दशम हिंद केसरी बकासूर देखील शंभर टक्के येणार आहे. तर मित्रांनो, या जयंत केसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका बकासूर येणार. मग बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार हा प्रश्न तुम्हाला देखील पडला असेलच. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचा नक्की पायरा कोणासोबत असणार ते. तर मित्रांनो, त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे येत्या सोळा मार्चला पार पडणाऱ्या पाच लाखाच्या मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरचा पायरा नक्की कोणासोबत असणार याच्याकडे. तर मित्रांनो, या पाच लाखाच्या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर आपल्याला घोटकरांच्या छोट्या सर्जासोबत पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, संबंध महाराष्ट्राच्या मनातील लाडकी जोडी म्हणजेच घोटचा छोटा सर्जा व बकासूर आपल्याला सोळा मार्चला पार पडणाऱ्या जयंत केसरी मैदानामध्ये एकत्र पळताना दिसणार आहेत. तर मित्रांनो, सोळा मार्चच्या जयंत केसरी मैदानासाठी आपल्या सर्वांच्या लाडक्या बकासूरला व घोटच्या छोट्या सर्जाला खूप साऱ्या शुभेच्छा. तर मित्रांनो, अपडेट आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.